श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान, मस्त, आनंदी जावो ही समर्थांचरणी प्रार्थना करते. तर आज आ, जी आखाडाचा जो शेवटचे दोन दिवस आहेत ते आता राहिले आहेत अमावस्याचे. अमावस्या प्रत्येक अमावस्येला आपल्याला आपल्या घरातील जी काही अलक्ष्मी आहे ती बाहेर काढायची असते आणि आणि त्यानंतर तर आता श्रावणही लागणार आहे. आपण जे काही व्रत वैकल्य करतो, जे काही पारायण करणार आहोत, तर पारायण करणार आहोत त्यामध्ये आपल्याला आपलं घर अगोदर स्वच्छ करणं खूप गरजेचं आहे. कारण की घरामध्ये जर घाण असली आणि तुम्ही कितीही मस्त पूजा मांडली, कितीही सजवलं वगैरे, तर काहीही म्हणजे त्याचं होत नाही. कारण जिथे स्वच्छता असते तिथेच लक्ष्मीचा वास असतो, तिथेच भगवंताचा वास असतो. तर त्यामुळेच ठरवलं होतं की हे सगळं जो काही राडा आहे तो आवरायचा आहे. आणि म्हणजे माझं प्रत्येक वर्षी असतं, श्रावण लागण्याच्या अगोदर मी काय करत असते, पूर्ण घर क्लीन करत असते. पण यामुळे तब्येत बरी नसल्यामुळे जास्त काही झालंच नाही. म्हटलं आता दोन दिवस बाकी, या दोन दिवसामध्ये आपल्याला जे काही होईल थोडंफार करणं ते आपण करूयात. म्हणजे घरातील जे काही जाळे वगैरे झाले असेल ते तुम्ही थोडेफार साफ करा. आपले जे देवी देवता आहे, जे मूर्ती आहेत त्यांना पंचामृतातनी स्नान घालून त्यांना साफ करा. आपलं देवघर जिथे आपण पारायण वगैरे करणार आहोत, जिथे आपण सगळ्या सेवा करणार आहोत ते रूम स्वच्छ करा, ती जागा स्वच्छ करा. तर आता मी तेच स्वच्छ करते. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा शेवटपर्यंत. आणि कसं म्हणजे जी काही अलक्ष्मी आहे ती मी कशा पद्धतीने बाहेर काढते आणि श्रावण महिना लागण्या अगोदर हे कामं करणं गरजे खूप गरजेचंच होतं. तर तुम्ही बघा आता पुढे व्हिडिओमध्ये की कशा पद्धतीने आपल्याला जो काही आपला आखाडा आहे तो बाहेर काढायचा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. श्री स्वामी समर्थ.
तर आता इथे सगळी तयारी चालू होती. सकाळपासूनच स्वयंपाक वगैरे झाला आणि त्यानंतरच लगेच कामाला लागलो, कारण की किचन आवरायचं म्हटलं ना तर खूप उशीर लागतो. तर म्हटलं सगळ्यात पहिले अगोदर एक एक टप्पा आवरूया, एक एक रॅक आवरूया, कारण की आमचं किचनला काही ट्रॉली वगैरे केलेलं नाही आहे, तर ते खूप राडा होतो आणि खूप धूळही बसते. तर ते डबे वगैरे जे मी काढले आणि जे डबे मला ठेवून द्यायचे होते, रिकामे होते, ते मी घासले. आणि आत्ता दोन हप्ते झाले असेल तेव्हा डबे वगैरे स्वच्छ केलेच होते, पण म्हटलं एकदा परत एकदा करूयाच, आता काढलाच आहे सगळा राडा तर करून घेऊच या. आणि आपल्याला हा स्वच्छता का करायची असते, कारण की आपल्याला आता श्रावण महिना सुरू होणार आहे आणि श्रावण महिना सुरू असो किंवा नसो आपण नेहमीही आपलं घर स्वच्छ ठेवलं पाहिजे. कारण की जे कोणी देवांची सेवा करतं त्यांच्या घरामध्ये नेहमी व्रत वैकल्य काही ना काहीतरी चालूच असतं. आणि आपल्या घरामध्ये जर आपल्याला आपली लक्ष्मी स्थिर ठेवायची असेल, आपली घरामध्ये आपली लक्ष्मीला जर आमंत्रित करायचं असेल तर स्वच्छता ठेवणं खूप गरजेचं आहे. कारण की जिथे अस्वच्छता असते तिथे लक्ष्मी राहत नाही, तिथे अलक्ष्मी असते आणि आपल्याला अलक्ष्मी आपल्या घरात नको आहे. आपल्या घरामध्ये नेहमी आपल्याला बरकत हवी आहे, तर आपल्या घरात स्वच्छता ठेवणं खूप गरजेचं आहे.
आणि अमावास्याही होती, तर हे सर्व कामं करणं गरजेचंच होतं. तर म्हटलं आज आता सगळ्यात पहिले किचनपासूनच सुरुवात करूया. अजून एक दिवस बाकी आहे, तर थोडंफार जे काही दरवाजे वगैरे क्लीन आहे ते करत जा आणि जो काही आपला हा किचन ओटा आहे तोही व्यवस्थित स्वच्छ करायचा. आपण इथे दररोज जे बेसिंग आहे तेही नेहमी स्वच्छ ठेवा. हे नळ जे समोरचे आहे तेही स्वच्छ करायचे, तेही मी आता इथे स्वच्छ करून ठेवत होते. कारण की एकदा कधी हे सगळं स्वच्छ झालं ना तर मग टेन्शन नसतं. आणि मेन म्हणजे आपलं फ्रीज, कारण की दररोज आपले खूपदा हात लागतात त्याला, तर तेही क्लीन केलं. आणि आता तुम्ही दर अमावस्येला गुरुवारी हे करत जा. आपलं फरची पुसायचं जे काही पाणी आहे त्यामध्ये हळद, मीठ, गोमूत्र तुम्ही नेहमी टाकत जा. गुरुवारी, शुक्रवारी लादी पुसायच्या वेळेस तुम्ही हे करू शकता. आणि त्याने जर तुम्ही लादी पुसली तर तुमच्या घरातली जी काही नकारात्मकता आहे ती चालल्या जाईल. आणि मेन म्हणजे आपलं मेन दरवाजा तोही आपल्याला क्लीन करणं खूप गरजेचं आहे. आणि त्यानंतर अमावस्येच्या दिवशी आपल्या घराला हळदीचं लेपन करायचं, मेन दरवाजा स्वच्छ करायचा, अन्नपूर्णा मातेची पूजा वगैरे करून सगळं घर स्वच्छ करा. आणि श्रावणासाठी सगळ्यांनी खूप सेवा करा, घर स्वच्छ करा आणि सेवा करा. श्री स्वामी समर्थ.